नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे अगदी खमंग आणि खुसखुशीत असे पराठे. मी तुमच्यासोबत अशा काही खास टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत की ज्यामुळे तुमचे पराठे अजिबात कडवट होणार नाहीत. मोठेच काय तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन जुडी पालक घेतलेली आहे. स्वच्छ अशी साफ करून त्याच्या काड्या काढून फक्त पानं पानं घेतलेली आहेत मी त्याच्या. आणि त्यानंतर मी एका पाटीमध्ये पाणी घेऊन ही मेथी स्वच्छ धुवून घेणार आहे. यावरती मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या मेथीमधील थोडासा कडवटपणाही कमी होण्यास मदत होते आणि जी काही मेथीवरती धूळ माती आहे तीही निघून जाऊन आपली मेथी अगदी स्वच्छ होते. याला आपण पंधरा मिनिटं असंच पाण्या पंधरा मिनिट असंच ठेवल्यानंतर आपण सगळी मेथी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये राहिलेलं पाणी पूर्ण निथळून जाईल. खाली एक डिश ठेवून त्याच्यावरती मी चाळणी ठेवलेली आहे. थोडा वेळ आपण असंच ठेवायचं आहे, जे काही पाणी आहे तेही सगळं निघतं याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण मेथी अगदी फाईन चॉप करून घ्यायची आहे, अगदी बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही घेऊ शकता, पण तुपाने जास्त छान फ्लेवर येतो. त्यामध्ये आपण एक चमचा जिरी टाकत आहोत. जिरी छान फुलू द्यायची. त्यानंतर आपण फाईन चॉप केलेली मेथी यामध्ये ॲड करूया आणि मस्त असं आपण या मेथीला परतवून घ्यायचं आहे. आपण मेथी अशी छान परतवून घेतल्यामुळं याची शेल्फ लाईफसुद्धा वाढते या पराठ्यांची. दोन ते तीन दिवस पराठे अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही ट्रॅव्हलला पण घेऊन जाऊ शकता. आणि मेथी अशी परतल्यामुळं याच्यातील कडवटपणाही पूर्णपणे नाहीसा होतो. अजिबात आपले पराठे कडू लागत नाहीत. मुलांना तर समजतही नाही की हे मेथीचे पराठे आहेत हे. आता आपण थंड करून घेऊया याला. त्यानंतर आपण एका ताटामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहोत दोन वाटी. दोन वाटी पिठासाठी आपण अर्धी वाटी यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पिठामुळे अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात आपले पराठे. यामध्ये मी एक चमचा ओवा हातानेच असं क्रश करून टाकत आहे. नंतर आपण यामध्ये टाकूया एक चमचा अद्रक आणि हिरवी मिरचीची अशीच भरड करून टाकलेली आहे. अर्धा चमचा लाल चटणी, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आपण यामध्ये. आणि तयार केलेली जी फ्राय के परतवून घेतलेली आपण मेथी होती ती यामध्ये मिक्स करूया. आता आपण याला हातानेच अगोदर मिक्स करून बघायचं आहे की किती मॉइश्चर आहे मेथीमध्ये आणि किती आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज आहे ते हातानेच अगोदर आपण अंदाज घ्यायचा. आता मी पाणी नाही टाकत, मी हे पीठ दुधामध्ये मळते.
कारण दुधामुळे आणखीन जास्त सॉफ्ट बनतात पराठे. इथं तुमच्याकडे जर का दुधावरची मलाई असेल तर तुम्ही मलईही नक्की टाका, त्यामुळे हे अगदी सॉफ्ट बनतात पराठे. पण माझ्याकडे मलाई नाही आहे म्हणून मी दूध वापरते. तुम्ही अगदी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप जास्त सॉफ्ट होतात. आता ते आपण छान पीठ मळून ठेवल्यानंतर अर्धा तास त्याला रेस्ट करायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण आणखीन एकदा छान त्याला पिठाला मळून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट असा डो बनवून तयार करायचा आहे आपल्याला. आता आपण याचे बॉल्स बनवून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचा पराठा हवा आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त छोटे मोठे बनवू शकता. मी या साईजचे बनवत आहे, मीडियम साईजचेच, खूप जास्त छोटेही नाही, खूप जास्त मोठेही नाही. आता आपण त्यातलाच एक गोळा घेऊया आणि थोडंसं कोरड्या पिठामध्ये त्याला घोळून आपण लाटायला घेऊया. पहिल्यांदा पूर्ण असं राऊंड त्याला लाटून घ्यायचं आहे. खूपच जास्त पौष्टिक आणि हेल्दी आहेत हे पराठे, नक्की ट्राय करा. आणि मेथीमध्ये एवढं जास्त विटॅमिन्स, मिनरल्स आणि प्रोटीन आहेत, फायबरही भरपूर आहे, तर नक्कीच मेथी खाल्ली पाहिजे. आता आपण यावरती तूप टाकूया, सगळीकडे छान स्प्रेड करून घेऊ. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता, पण तुपाने खूप जास्त छान फ्लेवर येतो, तूपच वापरा तुम्ही. त्याच्यावरती मी कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि छान त्याला पूर्ण असं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता सेकंड टाईम पण असं फोल्ड करून त्याच्यानंतर पण आपण सेम तूप टाकून पीठ टाकणार आहोत. याने एकदम छान अशा लेअर सुटतात पराठ्यांना. आणि याला आता आपण आणखीन एकदा कोरड्या पिठामध्ये थोडंसं घोळवून लाटायला घेऊया. तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये पण करू शकता, राऊंड पण करू शकता. मी हे ट्रायंगलच बनवत होते, पण नंतर फरमाईश आली की नाही राऊंड पाहिजे म्हणले, म्हणून मी या ट्रायंगललाच परत राऊंड पण बनवले. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये बनवा, ट्रायंगलच जास्त छान वाटतात पराठे हे मेथीचे. खूप जास्त जा पातळ बनवायचे नाही आहेत आपल्याला, थोडे जाडच ठेवायचे आहेत. थोडे जाडच ठेवले ना छान लागतात खाण्यासाठी. असं थोडी जाडी बघा तुम्ही, चपातीपेक्षा थोडे जास्त जाड पाहिजे. तर इकडं आपला तवा छान गरम झालेला आहे, आपण भाजून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटे एका साईडने ठेवल्यानंतर आपण त्याला पलटी करून घेऊया आणि मस्त असं तूप लावूया वरूनही त्याला आपण. खूपच जास्त स्वादिष्ट बनवून तयार होतात. चहासोबत तर एवढे मस्त लागतात हे पराठे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. चहा आणि हा मेथीचा पराठा माझा तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे. अगदी छान खरपूस असं भाजून घ्यायचं त्याला मीडियम टू हाय गॅसवरती. तुम्ही एकदा ट्राय करा, सगळेजण तुम्हाला हेच पराठे परत बनवायला लावतील सारखे सारखे. आणखीन एक मी तुम्हाला दाखवते.
माझ्या घरातही अगोदर मेथी खात नव्हते, पण जेव्हापासून हा पराठा बनवायला चालू केला ना, आता मेथी आणली ना की अगोदर फरमाईश असते की मेथीचेच पराठे बनव म्हणून, भाजी बनवूच नको म्हणतात. एवढे मस्त होतात हे पराठे. तयार आहेत आपले हे मेथीचे पराठे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, बटरसोबतसुद्धा अगदी अप्रतिम लागतात. खरं तर काहीच याच्यासोबत घेण्याची गरज नाही आहे, पण बटरसोबतही अगदी मस्त होतात. अगदी सॉफ्ट सॉफ्ट बनून तयार झालेले आहेत, खमंग आणि खुसखुशीत. दहीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, सॉससोबत देखील खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. आणि कधी भाजी खायची नसेल तर हा पराठे अगदी बेस्ट ऑप्शन आहे, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि आपली ही रेसिपी कशी वाटली हेही नक्की सांगा. आपले रेसिपी आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.